मला लगीन करा पाहिजे, रे नवरा पाहिजे.
हे चला, दोन्ही थाका दोन्ही हात वरती, ट्रॅक्टरवर हात वरती.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे पहा, आज मी पबजी जेडत आहे बस धरे दशेला आमच्या गल्लीमध्ये. हे दोघं बी पहा. हा क्या हा क्या हे प हे पवन रोडगे, मुस्कान काशी
ये ये मुस्कान काय.
हे. नमस्कार मित्रांनो, हे ऋषा भेटला आता. ऋषा पाजणार चहा.
दीपक जोशी
हा दीपक, तू बी वाचतो का? बर.
बाजू ना नाही बाजा दातीन नाही बाजा.
अरे अमोल भाई आले मुंबईहून. कधी आले अमोल भाई? चाल रे, चाल रे भाऊ, एक चहा पाजून माग माग हिंडायला लावतो का तू?
का पाटील?
आखरी ऋषी धुरले बा चहा पाजण्यासाठी. खूप डोकं लावणं पडत यायला, पण पाजू राहिले बा चहा. चहा येणार आहे आता, ते बनवून झाले. हे मेन चहा.
ओ इकडं ओ
क्वालिटी क्वांटिटी.
मित्रांनो, आम्ही आलेलो आता ऋषी भाऊच्या लग्नाचे फोटो बघायला. पप्पू गोरेगड. आता फोटो बघू, तुम्हाला धावतो मी कसे आलेले फोटो त्याच्या लग्नाचे. तर पप्पू, आपली लाडकी बहीण कधी सुरू होणार आहे आता?
बोला. लाडकी बहीण बंद झाली भाऊ.
मला कधी भेटणार? मग बहीण आता एकवीस वर्ष झाले.
पुढच्या महिन्यात.
बस बस बस, करा आमचे वांदे तुम्ही. तू तो त्या बाजूला भरला का रे?
हो, आम्हाला सरकार
मोफत आहे.
ओपन
दोन तीन अं,
दीप्या, तो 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 झाला नाही ना.
अरे लग्न
रुपए में तुम्हारा क्या हो जाता?
बोला क्या हो जाता?
नहीं
अरे हमारे एक एक
हाँ
चाय पीता हूँ.
मीटर से हो हो जाते ना यार,
चलो लाओ, कभी तुम
मारो मारो, पण
क्या करो यार.
कभी गरीब हो जाओगे तुम।
कुछ निकला नहीं तो पैसे वापस.
हर घर में जाने पड़ता मेरे को, मीटर के फोटो निकलने पड़ते हैं.
मीटर निकालते हो,
अरे
हाँ
काय निघतं मला बी सांगा.
पढ़ के बताओ भाई.
क्रीम निकली.
एक फेनिश क्रीम लगी तुम्हें फ्री में, चेहरा धो के लगा लो, स्मार्ट हो जाओगे आप.
अरे बाप, त्या त्या- त्याची गरज होती,
दिखाओ.
अब
त्याची गरज होती.
मला गरज होती, मान्य आहे.
तुम पर्ची लेके
तुम्हाला माहिती आहे का कंपन्या फेल आहे, तुम्हाला समजत काऊन नाही हो गणेश सर? अरे
मी नाही घेत ना, मी बूट वापरत नाही, मी वावरात
माहिती होते याला.
असं मरता म्हणलं ते अरे ये वीस अक्षर वगैरे तीस रुपये ते माया गेली.
काम करणार आहे.
लो, ये क्रीम लगाओ,
लग्नातच घालतो फक्त बूट.
फ्रेश वॉश कौन सा है?
ते तुम्हाला वापर राहते आहे की सांगा खरं सांगा.
हे आम्हाला फ्रेश वॉश लागलाय.
फेनिश
आणि अजून काय भेटलं त्यासोबत?
अजून आम्हाला सॉक्स दिले तीन.
किती रुपयाला घेतलं ते?
अ ते वापरे दिसतं.
ते शंभर रुपये आणि
अ ते वापरे दिसतं ना.
पैक है, पैक, अरे पूरी पैक रहती है तब जब तब तो छोड़े आएगा।
ते बॅगेत ठेवलं मग चुरा झाला म्हणजे झालं ते.
नाही वापरते बाबा, आम्ही खराब झालो डोक्यात मायच्या.
हा?
मस्त ये है। ओके.
दुसरं काही भेटते वर त्यांना दुसरं काही परफ्यूम द्या माझ्यावरची.
क्रीम, शैम्पू, परफ्यूम कुछ भी आ सकता है। टिकट रहता ना ये। भैया लोगे?
नाही, मी घेत नाही.
भाई आप लोगे क्या?
तू घेणार आहे का रे?
एक आध पैकेट डाल लो ना.
अरे घेणार आहे.
पैसाच नाही हमारे.
तू लग्न करणं पडते ना, बूट घालतो ना तू.
पैकेट डाल लो, बढ़िया देखो, सॉक्स दिखाऊं कैसा तुम्हें?
अ, अर्धे परफ्यूम गेली ना.
शंभर रुपये दिले. त्याच्यामध्ये आम्हाला एक
आणि एक मला देणार आहे.
हे कोणाला घेऊन राहिला तू? घे.
एक मला देणार आहे.
त्याच्यामध्ये एक आम्हाला क्रीम भेटली. क्रीमचं नाव आहे मेन्स ऍक्टिव्ह.
म्हणजे दीपकला काम पडेल का? दीपक जाईन का त्या?
हो, दीपक गोरा दिस, त्याची स्किन सुधरेल.
मी काय म्हणतो, शंभर टक्के जाईल, फक्त मला लाईक करा, फॉलो करा आणि चला.
चला.
चला चला.
आणि त्याच्यामधला एक जोडी मी घेणार.
खरं
हो,
आणि तुम्ही हे घ्या
जागेवरच.
हे का?
आणि चला का बघ आणि
हो चालेल. नाही, हे दे ना मला.
आणि ते घ्या ना मग तुम्ही सर.
ओके ओके चालेल. हा पकडा, लाईक करा, फॉलो करा आणि चला.
आणि चला.
चहा सांगितले आम्हाला.
मी नाही सांगितलं चहा.
अ दैनंदिन
कोणा सांगितले मग?
ऋषी चहा देणार आहे आज.
त्या माणसाचं आहे.
ऋषी आण ना मग.
अरे नाही भाऊ, येणार का तू?
नाही ना, माझ्याकडे पैसे नाही रे बाबा.
तुला पैसे भरावे लागेल.
चहा भरली बा आता मला काय सांगू.
अ, त्या माणसा वापरेल नाही बरं आपल्याला वापरेल.
जाऊ दे जाऊ दे, काही होत नाही.
किती फायदा झाला बा ते तीस रुपयाचं ते तर केवढंच गेलं मग ते.
कोणती हॉटेल आहे हो आपली?
पप्पू भाऊच एक नंबर काम आहे.
हा.
पप्पू भाऊ
हॉटेलचं नाव काय?
अ,
जेव्हा बी आपण त्यांच्या दुकानाला येतो, चहाशिवाय आम्हाला
अरे इकडे, अरे इकडे व्हिडिओ आहे
गाडी करायचं
पाठवत नाही.
तुमचा, व्हिडिओ आहे सर, इकडे येणार.
आहे ते, गाडी करायचं आहे
ही हे आमचे सगळ्यात टेंभुर्णीमधली क्वालिटी दर्जाची चहा हॉटेल कल्याणकर.
सिटी हाऊस
ते. फोटो बघा ना.
धावले फोटो पप्पू.
बघायचे ना, फोटोच बघायला आलो होतो.
लावायला लागलो.
लाल लागला.
अ, लवकर दाखवा यार, तीन महिने होऊन गेले आमच्या भाऊच्या लग्नाला. फक्त मी नव्हतो यार लग्नामध्ये, त्यानं मला सांगितलंच नाही.
याला याला समजायला पाहिजे ना, आपण सगळे पेमेंट वगैरे सगळं दिलं, पण यांचं काम थोडं स्लो वगैरे चाललंय.
असं काऊन करते साहेब तुम्ही?
त्यांच्या पाठीमागं त्यांच्या पा- पाठीमागं खूप काम आहे त्याला तरी बी.
असं नका करू पप्पू गोरे.
फोटो चांगले दिसले बा.
मला लगीन करा पाहिजे, रती नवरा पाहिजे.
हे चला, दोन्ही टाका, दोन्ही हात वरती, ट्रॅक्टरवर हात वरती.
ही आमच्या शेता शेजारी कंपनी आहे, विशाल कंपनी.
वैभव आराम झाली वैभव. काय बोल ना आता, काय म्हणत होता?
मित्रांनो, बाबा आमच्या इथे एक गाडी गाडी बसली.
बॉडी गार्ड आहे का? काय करू राहिला तू?
अरे भाजी.
असं का? ही कंपनी दालमिल म्हणते हिला.
आमच्या
आणि इथं ऑफिसमध्ये गणपती पैसे.